नमस्कार, आपण पाहत आहात शर्यत बकासुर ब्लॉग या चॅनलवरती आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आताच कडाव केसरी हे बिंदोडचे मैदान पार पडले आणि या बिंदोडच्या मैदानावर मथुर आणि आदत सुंदर त्यांच्या विरोधात मेहबूब आणि वरदान, तर यामध्ये थोड्या फरकामध्ये आदत सुंदर आणि मथुर हे विजयी ठरले आणि पुन्हा एकदा आदत सुंदरकडून बॅनर पडलेले आहे. एक बैल सांगून, आदत बैल सांगून हे बॅनर पडलेले आहे. ते अशा प्रकारे आहे, बावीस गोंडे, बावीस बोकड आणि बावीस बादल्या. तर दुसरीकडे वरदानकडून सुद्धा बॅनर पडलेले आहे की आम्ही जोड देणार आहोत. तर तिसरीकडे आदत सिकंदर हा सुद्धा आदत सुंदरला जोड देण्यास तयार झालेला आहे. अशा प्रकारे ही बिनजोडची शर्यत होणार आहे. तर नक्की ह्या आदत सुंदरला जोड कोण देणार हा प्रश्न आहे. रणजित सर निंबाळकर यांनी सांगितलेले आहे की वरदानकडून सुद्धा या शर्यतीविषयक फोन येत आहेत. त्याचबरोबर आदत सिकंदर वाई यांच्याकडून सुद्धा या बिनजोडच्या शर्यतीसाठी फोन येत आहेत आणि ही बिनजोडची शर्यत सिकंदर विरुद्ध आदत सुंदर अशी तरी होणार, अन्यथा वरदान विरुद्ध पुन्हा एकदा आदत सुंदर अशी सुद्धा होण्याची शक्यता आहे. परंतु ही बिनजोडची शर्यत चौदा तारखेच्या पुढेच होणार आहे. तर मित्रांनो, या अगोदर झालेल्या बिनजोडच्या शर्यतीमध्ये समान निकाल देण्यात आलेला होता आदत सुंदर आणि आदत वरदानमध्ये. त्यानंतरच्या या कडाव केसरीच्या बिनजोडच्या शर्यतीमध्ये आदत सुंदर आणि मथुरला विजयी करण्यात आलेले आहे, म्हणजे विजयी झालेले आहेत थोड्या फरकामध्ये. तसे पाहावयास गेल्यास मेहबूब आणि वरदान हे सुद्धा खूप धावले, परंतु थोड्याशा फरकामध्ये विजय आदत सुंदर आणि मथुरकडे गेला. तर मित्रांनो, पाहूया ही बिनजोडची शर्यत चौदा तारखेच्या पुढे होणार आहे आणि खरी लढत या बिनजोडमध्ये पाहावयास मिळणार आहे, परंतु अजूनपर्यंत तरी नक्की नाही. ही शर्यत आदत सुंदर आणि सिकंदर यांमध्ये होत आहे की आदत सुंदर आणि वरदान यामध्ये होत आहे. ही बिनजोडची शर्यत एक बैल सांगून होणार आहे. तर मित्रांनो, धन्यवाद. असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.